Hello guys, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे आणि माझ्या नवीन व्ह्युअरचा आणि सबस्क्रायबरचा मनापासून धन्यवाद. मी आज वरण भात केला होता. वरण भातासोबत आता चटणी बनवते शेंगदाण्याची, ती दाखवते कशी बनवणार आहे. तर हे बघा, हे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत मी, हे भाजायचे नाही आहेत आपल्याला. आणि 3-4 पाकळ्या लसूण आहे आपल्याला याच्यामध्ये. हे बघा, मिक्सरमध्ये घालते आता हे. आपल्याला याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घ्यायची. लाल मिरची नाही घालत आहे मी, चटणी घालते थोडीशी. आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. हे बघा, तोपर्यंत मी गॅस चालू करते, गरम करायला ठेवते तवा. आता हे आपल्याला सगळं मिक्सरमधून काढायचं आहे. थोडंसं हे काढायचं आहे आपल्याला, हे बारीक नाही काढायचं. मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, मिक्सरमधून मी चटणी काढून घेतलेली शेंगदाण्याची. आता आपण याच्यामध्ये तव्यावर तेल घालून याला मस्तपैकी छान असं फ्राय करून घेऊ, तळून घेऊ छानपैकी. तव्यावर तेल घालते मी तोपर्यंत. हे बघा, तव्यावर तेल घातलेलं आहे. आता आपण याला मस्तपैकी छानपैकी असं फ्राय तळून घ्यायचं आहे. चटणीला छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. मस्त लागते खायला, वरण भातासोबत खूप छान लागते खायला. जास्त तिखट नाही घातलेलं आहे मी याच्यामध्ये. हे बघा, थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त तेलाने चटणीची चव लगेच बिघडते. थोडंसं तेलामुळे छान मस्त अशी भाजली जाते चटणी. तुमची संक्रांत कशी झाली कालची? छान झाली असेल, आमची तर छान झाली. हे बघा, व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. फार मेहनत मेहनत लागते याला. हे बघा, चटणी खाण्यासाठी आता रेडी आहे वरण भातासोबत. वरण भाताला चटणीशिवाय गोडवाच नाही आहे. मस्त खमंग भाजली चटणी, बघा किती छान भाजली. आहा, भारी छान मस्त, खायला पण एकदम छान चवदार लागते. एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा कशी झाली आहे म्हणून शेंगदाण्याची चटणी.